माहिती मिळते की धनंजय मुंडे जी आहे कराड यांच्या कुटुंबियांची वेळेस भेट घेतली चांगलं काम केलं त्यांनी बेस्ट मंत्रिपदाचा फायदा घेतो गैरवापर करतो बेस्ट चांगलं केलं एक आरोपीचा आणि आंदोलन करत्या लोकांना जाऊन भेटतो तुला टाइम नाही मिळाला का संतोष भाईयाचं एवढं कुटुंब दोस्त केलं तुझ्या लोकांनी तुला टाइम नाही मिळाला संतोष भाई तिकडे जाऊन त्यांच्या पाठीवर हात फिरायला तिकडे नाही जाता आलं एक सुखी संसार चालल्याला संतोष भाईचा उद्ध्वस्त केला राख रांगोळी केली त्यांच्या आनंदाची आणि आंदोलन करणाऱ्या लोकांना जाऊन भेटतो पाठ म्हणजे संशय येणारच ना आम्हाला संशय लागला याचा हाती काय आता याच्यात या खुनात कारण याला काय करायचंय सरमाड का करमाड कोण येऊ सरमाडाला काय करायचं एवढं प्रॉपर्टीची इतकी हे पडद्याच्या पाठीमागून याला ठेवलंय अरे कधीच दिसलं नाही ना हे कोणाच्या पिक्चर मध्ये नाही दिसलं कोणाच्या कॅमेऱ्यात नाही कोणाच्या खुर्चीवर नाही राजकीय सामाजिक इव्हेंट झाले मोठाले त्याच्यात नाही हे कशातच दिसलं नाही ना एवढी प्रॉपर्टी म्हणजे ही याची असूच शकत नाही ही याच्या नावावर केली गुंडगिरी याला करायला लावली सत्यचा गैरवापर यांनी केला करायला लावला धनंजय मुंडेने आणि याच्या नावावर ठोली मेला तो तू मर गुतला तो तुगुत हे डाव याने साधला ना आमच्या सुखी संसार संतोष भाईचा खून आणि बळी यांनी घेतला आणि संतोष भाई सगळं कुटुंब उघड्यावर वाऱ्यावर पडले संकटातून चाललंय ते कुटुंब याला पैशाचा नाद दिसतोय धनंजय मुंड्याला यांनी माया जमून ठेवली त्याच्या नावावर हो। तुझ्या पैशासाठी तुझी जात तुझ्यामुळं बदनाम झाली आणि आमचं बी चांगले लेकरू सुखे संसार मोडला त्यांच्या अन्नात माती कालायचं काम केलं तुला तळतळाट लागणार त्यांचं हाय लागणार तुला शंभर टक्के कारण ती मायामाऊली रडती लेकर रडते टाव पोडतेत ते धनंजय भैया देशमुख वन वन हिंडतय भावाच्या न्यायासाठी त्याला पोलीस स्टेशन मध्ये धमक्या देतात धनंजय मुंड्याचं देता नाव नाही घेतलं आम्ही पंचवीस सव्वीस दिवस तोंडाव कसलं पण तो धनंजय देशमुखांना धमकी दिली तेव्हापासून आम्ही त्याचं नाव घेतलंय मला आवडतं त्याच्यात या न्याय नाही मागायचा मी जातीवाद केला फोटोला जोडे मारतात मी जातीवाद कोणता केला काय संबंध यांचा माझ्या फोटो जोडे मारायचा मी संतोष भयाला गरीबाच्या लेकरा लॅन मागायचा का तुमच्यासारखं आरोपीच्या बाजूला भरायचं काय आम्ही हिरूड पाडली का धनंजय मुंड्याच्या टोळीने आता याच्या जातीचा समान नाही आम्ही कधीच वाजाराला धनगराला दलित मुस्लिमाला बोलत नाहीत पाप तू करणार ओबीसी उडीतो ओबीसी अडचणी झाला ओबीसीचा का समान आहे पाप तू करणार ओबीसीचं पांघर घेतो का पाप करतो आणि ओबीसीचं पांघरू घेतो सगळे जात पानाला लावली ह्या धनंजय मुंडेने टोळी उभा करतो तू आंदोलन करायला होतो त्याला त्याच वेळेस सांगितलं होतं तुझ्या लोकाला थांबव या टोळीला माझ्या नादाला लागू नको तू तरी धनंजय देशमुखांना धमकी दिली कस काय गप्प बसाल मी मी गोरगरिबाच्या न्यायासाठी लढायचं नाही संतोष भाईला न्याय देऊ म्हणायचं नाही का मी मराठा मी माग्या नसतो न्यायासाठी मी भेट नाही कोणाला गरीबाच्या लेकरं मारून टाकताय काय तुम्ही गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण लागतं मागायचं नाही का मी जातीवादीच समजतो जा जा। का आम्हाला कुठं जातीड निर्माण केला जाती येते निर्माण तुम्ही करताय याच्या फोटो त्याचा आमचा संबंध काय होता त्याच्याशी तुमच्या कोणत्या माणसाला बोललो होतं का आम्ही आम्हाला नाव सुद्धा माहित नाही तुमच्या लोकांची हे कुठल्या शाळा तुम चार दिवस जर तुमच्या लेकर शाळात नाही गेले तुम्हाला वाईट वाटतं आमच्या आरक्षणामुळे वाटुळं झाले आमच्या लेकरासाठी न्याय नाही मागायचं का आम्ही आठ दिवस तुमच्या लेकरं जर शाळेत नाही गेले तर तुम्ही मत लेकर शाळेत जात नाहीत किती वाईट वाटतं तुम्हाला तुमच्या लेकराचं वाटणं होईल म्हणून माझ्या मराठ्यांच्या लेकरांचं वाटलं झालं या आरक्षणामुळे मी मागायचं नाही का नाही तुम्हाला आठ दिवस जर लेकर शाळेत गेले तर दम निघाना आमचं वर्षानुवर्ष लेकरांचं वाटलं झाले नाही मागायचं नाही का तुम्हाला आठ दिवस दम निघाना आम्ही कसा दम धरला सण पन्नास साठ वर्ष विना आरक्षणाचा असून आमचा हक्काचा असून जरा तुमच्या लेकरात सुद्धा दुसऱ्याचे लेकर शोधायचे शिका आणि ह्या धनंजय मुंडेने जी ही टोळी चालवली ना की थांबे हो तो खोलात चाललाय ध्यानात ठेव हो, तो खोलात चाललाय गुंडगिरी दहशत पसरवू हो नको आम्हाला शंका आणि संशय यायला लागला तो आता तू जर पाठिंबा देतो आंदोलन करणार आला पाठातून भेटतो आंदोलन करणार तर याचा अर्थ तो आभ्या हात का काय त्या खुनात अशी आम्हाला शंका यायला लागली संशय पण यायला लागला का आम्ही शंका घेऊन येतो जाऊ का संतोष देशमुखांच्या घराकडे भेटायला जायला तुला वेळ नाही मिळाला आज भाडा तिकडे गेला आणि माझ्या विरोधात टोळी उठवतो संतोष भाईच्या विरोधात टोळी उठवतो आणि ती गुंड लाभार्थी टोळी आंदोलन करती आरोपीला सोडा म्हणून वा उद्याच्याला खुण झाल्यावर मारा झाल्यावर आता बाकीच्या नाही बी आरोपीच्या बाजून मोर्चा काढायचे ना मग काढायचे ना अरे सगळ्या जातीत असं होतं कुणीच बोलत नाही गुंडाच्या बाजूनं गुंड मग ते असलं जातीचं तरी आपल्याला काही घेणं नाही जात नाही कोणी तुम्ही गुंडाच्या बाजूने जात आहे तुमचं पाप झाकायसाठी इथून पुढे हीच रूढ होणार भांडणं झाले काही फिन झाला आपण आपल्या जातीचे लोक मोर्चे काढणार द्या आमचा माणूस सोडून गुंडा असला तरी पण कारण तुम्हीच रूढ पाडले ना आता तुमचा ते वाद आहे आणि दुसऱ्याचं ते, ते कार्ट ही पद्धत तुमची ते तुमचं तेवढंच आयुष्य चाललंय मय लोक मय लोक तो या लोकांचा काय समज हे राज्य तो असलं पाहिजे असली नियत आणि असली विचारतो हे पाहिजेत गुंडाच्या टोळ्या सांभाळतो छेडछाडी करतात मारामाऱ्या करतात खून करतात जागा येत जमिनी येत खंडणी मागतेत आणि इतक्या दिवशी जमून ठुली ना हितोयासाठीची ही त्याच्यासाठी नाहीची हितवायासाठीची आणि हित असायला पाहिजे म्हणून मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं की खुनातले आणि खंडणीतले आरोपी एकच आहे तीनशे दोन मध्ये हे सगळे आले पाहिजेत मोक्या खाली आले पाहिजेत मोक्या खाली पण आले पाहिजेत अंडर ट्रायल पण चालली पाहिजे आणि यांना मदत करणारे बाकीचे सगळे सरोपी झालेच पाहिजेत एकही एक सुट्टा कामा नाही खंडणीच्या अगोदर पाच सात दिवस कॉल तपासा कुणी कोणाला खंडणीला पाठवलंय हो खून करायला लावलाय आणि फरार खून झाल्यावर फरार झाल्याच्या नंतर यांनी कोणाकोणाला फोन लावले ला हे चार्जशीट मध्ये आलंच पाहिजे तुम्ही मनुष्य शकत नाहीत की हे सापडत नाही त्यांना आम्ही शिवत घेतला तर याचा अर्थ असा होतोय की तुम्ही त्याला सोडायला लागलात यांच्या दहा पट आंदोलन आम्ही उभा करणार वाल्मिकर जे आहे ते बीड कोर्टामध्ये त्यांची सुनावणी जी आहे ती म्हणा सुरक्षेच्या कारण जे आहे ते कोर्टाने घेतला लोकांचे घर दोस्त करायचे संतोषबाईचा क्रूर हत्या करायची आणि तो व्हिडिओ कॉल बघून आनंद व्यक्त करायचा इकडं लोकांचे लेकरांची किती दशा झाली असेल किती वेदना होत आणि हे बघायचं नाही मारल्याच्या नंतर पाणी मागितल्यावर मुतायचं ही इतकी क्रूरपणा या देशानं कधी बघितलेला नसेल आणि त्या आरोपीसाठी तुम्ही आंदोलन करताय त्याला वाचवण्यासाठी पाठिंबा देताय सोडून द्या मानताय एवढी माया यांनी कोणासाठी जमवली ह्या सरमाडानी का करमाडानी कोण येऊ हे कशासाठी येऊ आता मुख्यमंत्र्यांकडे आमची जाहीरपणानं मागणी खंडणीतले आणि खुनातले आरोपी ही एकच आहेत यांच्यावरती मोका आणि तीनशे दोन लावा लावलाय त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं कौतुक आहे पण ही केस आता अंडर ट्रायल चालली पाहिजे याच्यात कोणी सुट्टा कामा नाही आणि खुनातले आणि खंडणीतले जे आरोपी आहेत यांना घेऊन नेमकं कोण पाळालं यांना सुद्धा स आरोपी केला पाहिजे कोणाचे घरी राहिले यांना डिझेल कोणी दिले यांना पैसे कोणी दिले यांना घरं कोणी दिले राहायची व्यवस्था कोणी केली खंडणी मागाला कोणी पाठवलं खून झाल्याच्या नंतर यांच्यापैकी शंभर दीडशे जण टोळी लई मोठी नाही सगळे सहारोपी करणं गरजेचं यांची सगळ्यांची नार्कोटेस्ट होणं सुद्धा गरजेचं कारण हे जर आता मोबाईल फेकून देणार असले पुरावे नष्ट करणार असले तर यांचे नार्कोटेस्ट होणं गरजेचं म्हणजे पुरावे नष्ट झालेत केलेत यांनी त्याच्यात शिद्ध होईल नार्कोटेस्ट मध्ये फडणवीस साहेबांनी ही जी टोळी आहे ना दहशतवादी जातीवाद पसरवणारी जाती, जाती तीड निर्माण करणारी हिचा समूह नाही नाटक आता करायला पाहिजे यांना आता सुट्टी देता कामान नसता तुम्ही असं करायचा मोका लावला तीनशे दोन लावली आणि तपास केला चार मध्ये मानायचं सापडच नाही नामकं झालं ते नाटकं नाही शिकवायचं बरं पर्ळीतल्या पर एका कोपऱ्यातल्या आंदोलनामुळे ते जर नाटकं शिकवतात तर त्यांच्यापेक्षा दहा पट आंदोलन बीडमध्ये उभा करायला हो आम्ही सुद्धा सळ की पोळू करू शकतो त्यामुळं मध्ये कोणी कोणाला फोन केलेत खून झाल्यावर हो। कोणत्या मंत्र्याला केलेत खंडणीवाल्यांनी कोणाला केलेत हे सगळे त्याच्यात आरोपी होणं गरजेचं आहे यांचे शिड्या काढणं सगळ्यांचे गरजेचं आहे यांच्या नार्कोटेस्ट करणं गरजेचं आहे आणि अंडर ट्रायल चाललीच पाहिजे यांची मुळा हिजा कसल्याच पद्धतीची मुख्यमंत्र्यांनी करायला नाही पाहिजे आणि करणार नाहीत ही पण एक आशा आहे कारण त्या योगी आदित्यनाथ साहेबासारखा व्हायला पाहिजे बुलडोजर आ, यांचा कार्यक्रम फडणवीस साहेबांनी असा लावला पाहिजे थोडी टोळी पण राज्याला डाग लावायला लागली सरकारला डाग लावायला लागली त्यांचा समाज आणि त्या समाजात काही लोक खूप चांगले यांची एवढी जिल्ह्यात पद होती समाजाची त्या धनंजय मुंड्याच्या टोळीनं या जातीची सगळी पद घातले खाली मान घालून चालायची वेळ आज ह्या धनंजय मुंड्याच्या गुंडगिरीच्या टोळीनं दहशत माजवणाऱ्या टोळी केली फक्त दहशत पसरवते जातीवाद लोकांचा अपमान करणं घरं बळकीनं प्लॉट बळकीनं सरकारी योजना खाणं अ चोऱ्या करणं दरोडे टाकणं छेडछाडी करणं म्हणजे मानसिक टेन्शन द्यायचं छेडछाडी केलं माणूस गप्प बसतो यांना पाहिजे ते देतो हे सिस्टम आहे त्यांच्या ह्या सगळ्या थांबल्या पाहिजेत म्हणून यांना सगळ्यांना आता फासावर जाऊ द्या एक सुटता नये एक सुटला मुख्यमंत्री साहेब तुमच्या नावाला डाग लागला म्हणून समजायचं राज्यात बंद पाडणार आले